भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान भीमबाच्या प्रेरणेने. उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण, जमविले सहकारी, जागविला स्वाभिमान. काटेरी वाट असुनी ते पेलिले तुफान, ते पेलिले तुफान भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान.
आलेल्या पाहुण्यांचं सुद्धा शब्दसुमनांनी मी स्वागत करते आणि लवकरच
भीमबाच्या
त्यांचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भारताकर सर, तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर संदीप चव्हाण सर, तसेच विचारमंचावर उपस्थित सन्माननीय रमेश तायडे सर, सन्माननीय अशोक इंगळे सर, तसेच सन्माननीय PT Ingale sir.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. माझे प्रमुख अतिथी, आपल्या सर्वांच्या परिचयाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे गुरुवर्य सन्माननीय प्राध्यापक मुकुंदजी भारसाकळे सर. सरांना मी विनंती करते की सरांनी आजच्या या शुभप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानच्या वतीने आपणा सर्वांना, म्हणजेच ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानच्या 3500 सदस्यांच्या परिवाराला, Dr. Babasaheb Ambedkar College of Journalism and Social वर्कच्या शेकडो विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या परिवाराला, सुभेदार रामजी आंबेडकर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सर्व कमीत कमी 8000 सदस्य परिवाराला, समाज न्यायपत्र परिवाराच्या किमान 10,000 परिवाराला, उत्कर्ष लँड डेव्हलपरच्या तमाम शेअर होल्डर्सला, अशोका एंटरप्रायजेसच्या सर्व संचालक मंडळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. या ठिकाणी आपण स्वातंत्र्य दिन सोहळा संपन्न करत आहोत. मा नर्सिंग कॉलेजच्या आपल्या शेकडो विद्यार्थिनी, BJ, MJ, BSW, cotton city रेडिओच्या सर्व संबंधितांना देखील हार्दिक शुभेच्छा आहेत. माझ्या मित्रांनो, हा स्वातंत्र्य दिन सोहळा जो आहे हा आपल्या अस्तित्वाचा सोहळा आहे. आपल्या देशाचा इतिहास हा गुलामगिरीचा राहिलेला आहे. आपण ध्यानी घेतलं पाहिजे की आपण आता आता कुठं स्वातंत्र्याचे जे वारे आहेत आपल्या असणाऱ्या जीवनाला स्पर्शून चाललेले आहेत. मध्येच पारतंत्र्याचा असणारा विषारी विळखा आपल्या असणाऱ्या जीवनाला घातक ठरू पाहत आहे, ही वास्तवता आपण ध्यानी घेतली पाहिजे. आपण जे विद्यार्थी आहात, विद्यार्थिनी आहात, हा सर्व आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा जो धुरा आहे हा प्रामुख्यानं आपल्या खांद्यावर आहे, हा गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. मी आपणाला जे सांगितलं आहे की आपला स्वातंत्र्याचा जो सोहळा आहे त्याच्यापेक्षा पारतंत्र्याचा प्रभाव आपल्या स्वातंत्र्यावर जास्त आहे. आणि म्हणून मोठमोठ्या विचारवंतांनी <clears throat> ज्यामध्ये महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, <clears throat> Motilalji Nehru असतील, सुभाषचंद्र बोस असतील, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्व महापुरुषांचा कार्याचा इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या ध्यानात येईल की आपण उगाच म्हणत नाही की आपल्या देशाचा इतिहास हा गुलामगिरीचा आहे. या महापुरुषांनी स्पष्ट केलेलं आहे की आपला इतिहास गुलामीचा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशवासियांना सांगितलेलं आहे की गुलामाला गुलामींची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आज देखील मी आपणाला जे सांगितलं आहे की गुलामगिरीच्या इतिहासाचा विषारी विळखा आपल्याला पुन्हा त्या विळख्यामध्ये लोटल्या जाते काय, अशा प्रकारची स्थिती आहे. मी संक्षिप्तपणे आपणाला सांगेल, या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चव्हाण साहेब देखील आलेले आहेत आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला.
आमच्या चव्हाण मॅडम देखील आलेल्या आहेत. आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत, प्राचार्य डॉक्टर गणेश बोरकर सर. आता कार्यक्रम आपला होणारच आहे, आपली संपूर्णपणे मिरवणूक निघाल्यानंतर. मी एकच वाक्यामध्ये आपणाला सांगेल की आपण चिंतन केलं पाहिजे की आपला इतिहास गुलामीचा का राहिलेला आहे. याचं उत्तर संक्षिप्तपणे आपणाला सांगतो आणि मी थांबतो. आपल्या देशाला जवळजवळ या जगाच्या पाठीवर सगळ्यात शेवटी शेवटी स्वातंत्र्य मिळालेलं आहे असं आपणाला दिसेल. फार अल्प देश त्याच्यानंतर स्वातंत्र्य झालेले आहेत. आणि म्हणून आपल्या देशामध्ये जातीयतेनं थैमान घातलेलं होतं, चातुर्वर्णानं थैमान घातलेलं होतं. आपल्या देशाला स्वातंत्र्य सगळ्यात उशिरा मिळण्याचं कारण माझ्या मित्रांनो याच्यामध्ये आपणाला सापडेल. जातीयतेचा विळखा हा भयानक विषारी विळखा आहे. चातुर्वर्णाचा विळखा अत्यंत जीवघेणा आणि राष्ट्राचं स्वातंत्र्य गमावणारा इतिहास आहे. आपल्याला गुलामगिरी जी होती या देशाच्या असणाऱ्या चातुर्वर्णामुळे, जातीयतेमुळे आपला देश गुलामीत राहिलेला होता. आणि म्हणून जेवढ्या लवकर आपण या देशाची असणारी जातीयता नष्ट करू तर त्या प्रमाणामध्ये आपलं स्वातंत्र्य, राष्ट्राचं स्वातंत्र्य मजबूत होत जाईल माझ्या मित्रांनो. आणि म्हणून प्रत्येकाने जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, I am the first Indian and also the last Indian. जात मधातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढून टाकलेली आहे. त्याच्यासाठी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रंथ लिहिलेला आहे, तो आपण वाचला पाहिजे. देशाला पुन्हा गुलामीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इशारा देखील दिलेला आहे की यानंतर जर जातीयतेच्या थैमानानं पुन्हा गुलामगिरी आली तर पुन्हा हा देश कधीच स्वातंत्र्य होणार नाही, हा इशारा आहे. म्हणून या जगाचं वातावरण जर आपण पाहिलं, आजच्या तारखेला आपण हा विचार डोक्यात आणला पाहिजे. बांगलादेशाचं काय झालेलं आहे, काय होत आहे, यापूर्वी असणाऱ्या श्रीलंकेचं काय झालं होतं, चायनाचं काय वातावरण आहे, हे संपूर्णपणे जातीयतेमुळे आपले लचके तोडण्याचं काम जग हे मात्र करणार आहे, जग स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आपण आपली असणारी जात विसरलो पाहिजे, आपली असणारी पोटजात ही विसरलो पाहिजे आणि देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. आपणाला पुनश्च मी शुभेच्छा देतो, कारण डॉक्टर चव्हाण साहेब, चव्हाण मॅडम हे आपणाला उत्तम प्रकारे मार्गदर्शन नंतर करणार आहेत. आपणाला सगळ्यांना पुनश्च शुभेच्छा आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
तसेच यानंतर आपली जी हर घर तिरंगा ही रॅली निघणार आहे, या रॅलीमध्ये
माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! भारत माता की, भारत माता की जय भीम! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! भारत माता की, भारत माता की जय भीम! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! भारत माता की! जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की जय भीम!
भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम!
भारत माता की, भारत माता की जय भीम, जय भीम, जय भीम.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
वंदे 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 भारत माता की जवान, जय वंदे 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 वंदे.
भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान भीमबाच्या प्रेरणेने. उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण. उन्नत होण्या समाज ठेवूनी याची जाण. जमविले सहकारी, जागविला अभिमान. काटेरी वाट असुनी ते पेलिले तुफान, ते पेलिले तुफान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. त्या बौद्ध समाजाचा, त्या बौद्ध समाजाचा हो सर्वांगीण विकास. पटविले ते सर्वांना, पटविले ते सर्वांना, मनी जागविली आस. कुणी आड नच येता, शुद्ध मने देती दान, शुद्ध मने देती दान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. शिक्षण मिळावे मोफत, इंग्रजीती दर्जेदार. शिक्षण मिळावे मोफत, इंग्रजीती दर्जेदार. आर्थिक उन्नती होण्या मिळो तो रोजगार. तेव्हाच होईल प्रगती, मिळेल तो सन्मान, मिळेल तो सन्मान. भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. स्वावलंबनाचे धडे, स्वावलंबनाचे धडे, शिकविले महत्व. निर्माण करूया उद्योग, निर्माण करूया उद्योग, जाणीले ते तत्व. सहकारा विन विकास ठेविले त्याचे भान, ठेविले त्याचे भान, भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान.
एकमेका साय करू, अवघे धरू सुपंथ. एकमेका साय करू, अवघे धरू सुपंथ. एकीचे त्या बळाचे फळ मिळे अनंत. सहकारी शेती करुनी ती उंचविण्यामान, ती उंचविण्यामान भीमबाच्या प्रेरणेने.
साकारिले प्रतिष्ठान. समाजावर अन्याय असे नित्याचीच बाब, समाजावर अन्याय असे नित्याचीच बाब, लांछन सर्वांसाठी कुणी विचारे ना जाब. समता सैनिकांची फळी ही समाजाची शान, ही समाजाची शान, भीमबाच्या प्रेरणेने साकारिले प्रतिष्ठान. सर्वांगीण विकासाची, सर्वांगीण विकासाची दीर्घकालीन चळवळ, स्वाभिमान जागवू, स्वाभिमान जागवू, त्याशी देऊनी बळ. विनवितो बीटी तुम्हा त्या थोर आणि सान, त्या थोर आणि सान, भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान, भीमबाच्या प्रेरणेने आले ते आत्मभान. ऊर्जा मिळाली आम्हा, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान, साकारले प्रतिष्ठान.